nashik लोकसभा मतदारसंघातून आज खासदार हेमंत गोडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. नाशिकमधील बीडी भालेकर मैदान या ठिकाणाहून भव्य रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं आणि या रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत महायुतीच्या दोनही उमेदवारांचा आज अर्ज दाखल करण्यात आलाय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारती पवार आणि nashik लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आलाय. अर्ज दाखल करण्यापूर्वी महायुतीची रॅली शहरातून काढण्यात आली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, छगन भुजबळ, दादा भुसे यांसह महायुतीचे नाशिकमधील प्रमुख नेते, पदाधिकारी उपस्थित होते. तर हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज दिंडोरी आणि nashik लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज महायुतीकडून दाखल करण्यात आलाय. तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. मागील एक महिन्यांपासून nashik लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून सुरू असलेल्या नाट्यमय घडामोडीनंतर आता अखेर नाशिकमधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांकडून हेमंत गोडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.